Gajar Maulicha गजर.
तुम्ही शेतकरी आहात, मला सांगा साखर कशापासून निर्माण होते? साखर ऊसापासून. ऊस अंशी आहे आणि ऊसापासून ताकर साखर तयार झाली. बारीक बारीक छोटे छोटे कण असतात ना त्या साखरेचे, ते ऊसाचे कोण आहेत? अंश आहे. मग जे ऊस कसा आहे चवीने? आंबट. ऊस कसा लागतो? गोड लागतो. ऊस गोड लागतो आणि साखर गोडच ना. ऊसाचा अंश असणारी साखर गोडच लागणार ना. तर भगवान परमात्मा सुखाचा सागर असणारा तो आपल्या इतका जवळ आहे, तरी पण जीव दुःखी का? का जीव दुःखी आहे? मीठ कुठं तयार होतं? बोरच्या पाण्याने का विहिरीच्या पाण्याने? मीठ बोलत राहा, समुद्राच्या पाण्यातून. आता समुद्र कोण झाला? अंशी. आणि समुद्रामध्ये तयार होणारा मीठ अंश. समुद्र चवीने कसा आहे? गोड. समुद्र गोड आहे दादा? अहो खारट ना समुद्र, बरोबर आहे ना? समुद्र खारट आहे. आता समुद्र जर खारट आहे मग मीठ कसं असेल? समुद्राचा अंश असणारा मीठ खारटच असणार ना. मग जे अंशीमध्ये असतं त्या अंशाला प्राप्त होतं, मला हे सांगायचं आहे. म्हणून हा जीव सिद्धांतामध्ये भगवंताचा जो अंश आहे, मग यांनी देवाची अपेक्षा करावं आणि सुखासाठी करावं, काही कारण काय? तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, मूर्ख नेने वर्म करिता तो.
खानेने वर्म कळेता तो, मूर्खाने वर्म कळेता तो म्हणे
प्रत्यक्ष हा स्वय परब्रह्म आहे. सोहम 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 हे म्हणताना अंगाला काटे येतात. सोहम सोहम सोहम.
चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. चिदानंद रूप असणारा हा जीव देवापासून वेगळा नाही. इतका जवळ असताना हा जीव दुःखी का, दुःख का भोगतो? काय कारण काय? कल्पना करा. आपल्याला आरशामध्ये तोंड बघायचं आहे. एक दोन दोन वर्षापासून ते घर बंद होतं. त्या आरशावर इतकी धूळ साचली होती, इतकी धूळ साचली होती, तोंडच दिसेना. आता आरशामध्ये तोंड दिसत ना, काय कारण काय? धूळ साचलेली आहे, ती धूळ साफ करा. असलेलं प्रतिबिंब दिसल का नसलेलं? आपल्याला उभे आहोत पुढे, असलेली प्रतिमा दिसेल का नसलेली? आरशामध्ये जे आहे ते दिसेल ना, नसेल तर कसं दिसेल? म्हणून आपल्याला आरसा स्वच्छ करण्याची गरज आहे. जवळी आहे, जवळी आहे, जवळी आहे, जवळी आहे,
जवळी आहे, जवळी आहे, जवळी आहे, जवळी आहे,
जवळी आहे, जवळी आहे, जवळी आहे, जवळी आहे,
जवळी आहे, जवळी आहे, जवळी आहे, जवळी आहे.
चित्त साय झालिया, चित्त साय झालिया, आ ओ जवळी आहे,
जवळी आहे, जवळी आहे, आहे जवळी आहे.
जवळी आहे, जवळी आहे, जवळ आहे, आपल्या जवळ आहे. मग का दूर वाटतो आम्हाला? आमचं चित्त आम्हाला साह्य नाही. जवळ आहे, जवळ आहे, चित्त साह्य झाली या. हे चित्तरूपी एक आरसा आहे. चित्त म्हणजे आरसा आहे. आरसा स्वच्छ केला, आपलं प्रतिबिंब स्वच्छ दिसणार.
तुकोबाराय म्हणतात देव तुम्हाला लांब नाही, तुम्ही काय करा, तुका म्हणे चित्त
करा रे निर्मळ, तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ. येऊनी गोपाळ आहे तेथे, येऊनी गोपाळ आहे तेथे, येऊनी गोपाळ आहे तेथे.
चित्त निर्मळ करा, स्वच्छ करा. चित्त मिले तो सब कुछ मिले, नहीं तो फुकट संग. तुम्ही किती काही केलं, चित्त जर शुद्ध नसेल, चित्त जर निर्मळ नसेल, केलेलं सगळं व्यर्थ आहे. केलेलं सगळं कसं आहे, सगळं व्यर्थ जात आहे. सांगू, एका शोकेसमध्ये आम्ही एका श्रीमंताच्या घरी जेवायला गेलो. शोकेसमध्ये सफरचंद, सीताफळं, मोसंबी, केळी, द्राक्षे असे मांडलेले होते. एकादशी होती आणि आमच्या पुढे खिचडी आली. खिचडी खिचडी आली, ते वेपर्स तळलेले, पापड वगैरे टाकले. आता मला त्यात शोकेसमध्ये बैठल्यानंतर तोंडाला पाणी सुटलं. काय माणूस चिक्कोय रावा, एवढे फळं असून एक सुद्धा फळ देत नाही. एवढे फळं पडलेत कपाटामध्ये, एखादा फळ द्यायला काय हरकत आहे का? पण मला जरा राहुलं नाही. मी म्हटलं का हो, हो शेठजी, आज उपवास आहे, एकादशी आहे आणि तुमच्याकडे सफरचंद पडले, चिक्कू पडले, केळी पडलेले आहे शोकेसमध्ये, द्यायला एक दोन खायला आम्हाला. म्हणे बाबा तिकडे फक्त बघायचं, तिकडे बघायचं आणि खिचडी खायची. मग खाल्लं तर काय होईल सांगू का? खाल्लं तर काय होईल? खाल का तुम्ही? अहो ते वरून केळाचा सफरचंदाचा आकार आहे, पण त्याच्यामध्ये शेण आहे, शेण. देऊ का एखादा? आता आता माऊलीची ओळी सांगतो ऐका.
काय करावे चित्री व फळ आतुशेन. त्या चित्री फळाला काय करायचंय? अरे ऊपर की तो खूप बनी, अंदर की तो राम जानी. वरच्या अवडंबराला किंमत नाही. तुम्हाला देव तुमच्यापासून लांब नाही, जवळच आहे, पण भेटत नाही आम्हाला. जवळ आहे परी भेटेना. त्याला कारण आहे, आमचे चित्त अशुद्ध आहे. चित्त शुद्ध करून भावनेनं त्या भगवंताचं काय करा तुम्ही? अभंगाचं पहिले चरण.
भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत,
भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत,
भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत,
भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत.
शुद्ध करो नियचित, शुद्ध करो नियचित, तुझे बाबा आहे देव, तुझे बाबा आहे देव.
शुद्ध करो नियचित, शुद्ध करो नियचित, तुझा भावा आहे देव, तुझा भावा आहे देव.
शुद्ध करोनिया चित्त,
शुद्ध करोनिया चित्त, मग भावे गावे गीत. गीत गायचं आहे पण कसं? शुद्ध करोनिया चित्त, भावनेनं गायचं आहे. भाव तुमचं वरचं कसं आहे देव तिकडे पाहतच नाही. वरच्या तुमच्या रंगाला देव भाळत नाही, भुलत नाही. देवाला गरज आहे, देवाला गरज आहे.
अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा, देव सोयरा दिनाचा, आ देव सोयरा देव सोयरा, देव सोयरा दिनाचा.
अंतरीचे घेतो गोडी पाहे जोडी भावाचे, अंतरीचे घेतो गोडी पाहे जोडी भावाचे, देव सोयरा देव सोयरा, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा, देव सोयरा.
Gajar Maulicha गजर.